नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. रक्षाबंधनापूर्वी या कर्मचाऱ्यांना मिळणार दुहेरी लाभ, त्यांच्या खात्यात होणार 35,000 रुपये जमा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या आर्थिक वर्षात सरकार कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी उघडणार आहे, कारण सरकार महागाई भत्त्यात आणखी एक वाढ करण्याची जोरदार चर्चा करत आहे. उत्कर्षा काही कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम दिल्याचेही वृत्त आहे. उच्च पदवी असलेल्या लोकांसाठी प्रोत्साहन रक्कम वाढवण्याची तयारी केली जात आहे. गेल्या वर्षी या कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन रकमेत तिप्पट वाढ झाली होती. यावेळी सरकार त्यात आणखी 5,000 वाढ करण्याची तयारी करत असल्याचे सांगण्यात येत आहे. आतापर्यंत सरकार उच्च पदवी असलेल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 10,000 रुपये देत असे, पण मीडिया रिपोर्टनुसार गेल्या वर्षी त्यांची रक्कम 3 पट वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 30,000 रुपये मिळू लागले आहेत. त्यात सरकारी अटी आहेत. उदाहरणार्थ, पदव्युत्तर पदवी किंवा एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीच्या डिप्लोमासाठी तुम्हाला 25,000 रुपये मिळतील. त्याचबरोबर PhD किंवा त्याच्या समकक्ष पात्रता असलेल्या कर्मचाऱ्यांना 30 ते 35,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम दिली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार रक्षाबंधनापूर्वी प्रोत्साहन रकमेत वाढ जाहीर केली जाऊ शकते, मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नाही.